कामामुळे बाकी काय अडचण नाही, काही नाही, काही नाही.
अडचण काही असू दे दादा, आपले आहे तिथे कार्यकर्ते, मग बरं आहे ना?
<laughs> नाही नाही नाही. हा, एकदम बरं आहे. कधी इकडे होत नाही का चक्कर? कुठलचे आहेत तुम्ही, कुठे राहता म्हणजे?
धाराशिवला.
धाराशिवला का? इकडे चक्कर होत नाही का आपल्या आपल्या पैठण?
चक्कर होणार असते पण कामामुळे फोन लावून होत नाही, गडबडीमुळे. आता आज नाही नाही म्हणलं तर जवळपास आता 20 एक दिवस दौरेच आहे इथं, ह्या गावाहून त्या गावाला.
हो ना, हो ना. सहज काम आवडलं, मी युट्यूबला बघत असतो तुमचं कंटिन्यू.
असते असते, गोरगरीबाला सहकार्य करायचं, आपली गुरुची शिकवणच आहे ना तानाजी भाऊ आणि जालिंदर भाऊ.
नाही नाही. हा, आपले तानाजी भाऊची आणि जालिंदर भाऊची शिकवणाचे तुमचे आणि सचिन भाईचे एवढं मी कंटिन्यू म्हणजे ते कंटिन्यू कंटिन्यू पाहतो.
हा हा
जेव्हा मला शेतात टाइम भेटेल का तेव्हा मी बघत असतो.
हा हा हा.
<laughs> मग अच्छा, भाऊला फोनच लावू म्हणलं आज, आता हिंमत व्हायना पण म्हणलं तरी डेअरिंग करूच.
बर बर, चांगली गोष्ट. धाडस केल्याशिवाय होतं का?
<laughs> हा.
धाडस करावं लागतं कुठल्याच गोष्टीला. हम्म?
भाऊ खूप आपलं खूप काम भारी आहे बरं का भाऊ, खरंच.
हम्म. हा हा.
असं म्हणजे मनापासून असं तुम्हाला म्हणजे असं कसं बोलावं कळत नाही मनापासून.
हम्म हम्म.
एकदम खूप लय भारी काम करतात तुम्ही.
हम्म. तुमच्या आशीर्वादानंतर इथवर आलो ना. हम्म.
नाही नाही, खरंच भाऊ लय भारी काम करतात एकदम.
नाही नाही.
म्हणजे आहे ना, गोरगरिबाला आपल्यासारख्याची मदत पाहिजेच आणि त्यांच्या तुम्ही पोहोचवतात.
हम्म. हो ना, हो ना. हो ना, हो ना.
आणि विशेष करून लेडीज पोत पोहोचवतात. कोणची लेडीजचं काही अडचण असली तुम्ही तिथं पोहोचवतात.
हो ना, हो ना, हो ना.
बाकी काय भाऊ, तब्येत बिब्येत?
बाकी समजा बरं आहे बघ दादा, तुमचंच काय सांगा व्यवस्थित, नवं जुनं काय तुमचं?
नाही नाही, आमचं काही नाही दादा, कांदे आता आम्ही शेत बोलू तरी म्हणलं दादा.
हम्म. हा हा हा.
तुमचं झालं की जेवण?
जेवण आपलं दुपारी झालं 2 वाजता. नाही टेन्शन, आपण टेन्शन कुठल्या गोष्टीचं घेत ना, मस्त पैकी काम करून मस्त पैकी राहायचं का नाही.
बरं बरं, इकडे कोणा <laughs> आणि पैठणचं काय मॅटर होत म्हणजे काही पैसेच आहे का?
मॅटर म्हणजे ते थोडं पैशाचं वांदा आलेला आहे, ते एक लेडीज सोबत फसवणूक झालेली आहे 30 का 25 हजाराला. मग त्याला आम्ही तारीख दिली ते की उद्या की ताई 7 तारखेला येणं होणार नाही, उद्या समजा म्हणजे बंद आहे म्हणलं.
बर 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 बर, तुम्ही
की बाबा आम्हाला एक ताई 4-5 दिवस टाइम दे म्हणलं, एक 9 किंवा 10 तारखेला आम्ही तुझ्यापेक्षा हजर राहतो आणि आम्हाला त्या समोरल्या माणसापाशी घेऊन जा म्हणलं, कसं देत नाही बघू म्हणलं आपण.
हो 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 हो. नाही नाही, चालतंय चालतंय.
हम्म.
काय करा तिला, काय करा संध्याकाळी लाईनवर घ्या.
हा हा हा. हो
आपण त्यासोबत बोलणं करू. माझा नंबर तुमच्याकडे शो करा.
हो हो, 100%.
आणि दादा आणि आशीर्वाद ठेवा बरं का आमच्यावर बी.
हम्म. आशीर्वाद समद्यावरच आहे हो, असं नाही असं नाही.
<laughs> नाही.
हम्म?
आणि तुम्ही पण चांगले राहा, तब्येतीची काळजी घेत जा.
हो. आहे आहे आपले भाऊचे शब्दाच्या मोहरे आपण जात नाही, भाऊ आपल्या शब्दाच्या मोहरे जात नाही.
चालेल. हा, हो आणि दादा खूप काम भारी आहे बरं का तुमचं.
हम्म.
खूप म्हणजे असं असं म्हणजे तुम्हाला मनाला शब्द नाहीत बरं का, इतकं काम भारी आहे.
असू द्या असू द्या, असंच प्रेम. हा असंच प्रेम करीत राहा आमच्यावर. हम्म?
<laughs> इतके येडं पाहतो म्हणजे माझं एवढीशी पोरगी म्हणत असती, अविनाश बोलण्यात सचिन भाऊला फोन लावा ना, तुमचा कधी कधी फोन नाही लागत.
आम्ही तुम्हाला सहकार्य. हा हा
इतकी छोटी 3च वर्षाची, पण ती लय नाद आहे बोल असं असं बोलायचं.
हा. अर्धा कामात माणूस असतंय, त्याच्यामुळे फोन घेत नाही, कवा घेतो फोन ते आता दिवसाला मला कितीतरी कॉल येतात.
हा हा. तरी मागच्या वेळेस एक 8-10 दिवस झाले मी फोन केला तर ते संध्याकाळी ऐका नाच एक 8:30 8 वाजता.
हा हा.